हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
अहो मॅडम, तुम्ही काय करता इथं?
हा, कोण कोण तुम्ही? कोण? आणि असे का पाहताय माझ्याकडे? जा जा तुम्ही, जा जा. कोण तुम्ही? तुम्हाला जर माझ्या मुलाने पाठवलं असेल ना, आलोकनी पाठवलं असेल ना, तुम्ही जा जा. मला वृद्धाश्रमात नाही जायचं.
अहो मॅडम, असं काय करताय तुम्ही? हे पहा, तुम्ही घाबरू नका, मी तुमचा विद्यार्थी विश्वास पाटील. हा, आणि मला एक सांगा, कोण पाठवते हो तुम्हाला वृद्धाश्रमात?
कोण कोण पाठवते म्हणजे? कोण पाठवते? माझा मुलगा आणि सून पाठवते मला. मला नाही जायचं वृद्धाश्रमात, नाही जायचं.
चला चला मॅडम, आपण घरी जाऊया.
मला घरी बिरी कुठे यायचं नाही. आश्रमात तर मुळीच जायचं नाही. तुम्ही आल्या पावले निघून जा, आल्या पावले निघून जा. मला नाही यायचं. कुठं कुठं नेताय कुठे मला? कुठे जायचं आपण?
अहो कुठं म्हणजे माझ्या घरी. अहो इथेच तर जवळच माझं घर आहे. हे पहा, तुम्ही अशा निर्जन ठिकाणी एकांतात एकटं बसणं चांगलं नाही. चला आपण घरी जाऊ आणि निवांत बोलूया. चला या या मॅडम, या मॅडम, या या. हे पहा, हे आपलं घर आणि हे माझे वडील.
नमस्कार.
मॅडम, ही माझी पत्नी विशाखा. सुखी.
बसा मॅडम, बसा. हे घ्या मॅडम पाणी. सावकाश. थांबा, मी चहा आणते.
दे चहा.
घ्या मॅडम, चहा घ्या. द्या बॅग इकडे. सावकाश.
अहो बाबा, ह्या आमच्या शाळेच्या मॅडम.
अच्छा.
अहो आता येता येता रस्त्यानं मला एका निर्जीन जागी एका झाडाखाली बसलेल्या दिसल्या.
हां.
मी त्यांना बरोबर ओळखलं. मला राहवलं नाही म्हणून मी त्यांना इथं घेऊन आलो.
छान, उत्तम केलं बाबा. त्यांना आता योग्य ती त्यांची चौकशी कर आणि हवी ती मदत कर.
हो
ते आपलं आद्य कर्तव्यच आहे.
हो ना. बरं मला सांगा मॅडम, मगाशी तुम्ही सारख्या म्हणत होतात मला वृद्धाश्रमात जायचं नाही, मला वृद्धाश्रमात जायचं नाही. नक्की काय ते? नाही म्हणजे तुमचा मुलगा तुम्हाला का वृद्धाश्रमात पाठवतोय?
काय सांगू, कसं सांगू? अहो, या पिकल्या पानाचं मुलांना ओझं झालंय. हात जोडून त्यांना विनवणी केली, हातापाया जोडले, तरी पण काही नाही. ह्या म्हातारीची त्यांना अजिबात दया आली नाही हो. काय करणार, आज पहाटेच मला वृद्धाश्रमात पाठवत होते, पण सकाळी पहाटेच पळून आले. मला नाही जायचं वृद्धाश्रमात, नाही जायचं, नाही जायचं वृद्धाश्रमात. पोरा, मला एक मदत करशील का? फक्त एक मदत कर मला.
अहो मॅडम, तुम्ही मुळीच चिंता करू नका. हे पहा, तुम्ही माझ्या शाळेच्या मॅडम आहात. तुम्हाला मदत करणं माझं आद्य कर्तव्य आहे. सांगा, तुम्हाला कोणती मदत हवी आहे? नाही म्हणजे मी काय करू तुमच्यासाठी?
हे बघ, मला एक खोली भाड्याने घेऊन देशील?
बर,
माझ्याकडे पैसे आहेत, माझ्याकडे पैसे आहेत, माझी पेन्शन चालू आहे. मी एकटी राहीन, एकटी खाईन, सर्व माझं मी करेन. पण मला ते सुनेचे शब्द नको आणि मुलाचा केविलवाणा चेहरा पण नको. आणि मला आश्रमात जायचं नाही आहे, अनाथ आश्रमात नाही जायचं मला.
ठीक आहे, ठीक आहे मॅडम. पण मी तुम्हाला विचारतो की असं एकटं एकटं राहण्यापेक्षा तुम्ही वृद्धाश्रमात का राहत नाही?
कसं राहू? आयुष्यभर काबाड कष्ट करून, स्वतःची सूज मोज मारून हे आलिशान घर बांधलं. त्याच घरात माझ्या मुलाचा संसार फुललेला बघ. नातवंडांच्या बोबड्या बोलाने आनंदात घालवलेले क्षण इतक्या वर्ष जपलेला शेजार हे सगळं सोडून त्या बंदिस्त जगात तिथे आपल्या मायेचं कोणी नसतं. तिथं असतो तो फक्त व्यवहार, पैसा पैसा फक्त पैसा. तुमच्या मताला तिथे काही किंमत नसते. तर तुमच्या आवडीनिवडी कोणी विचारात घेणार? तिथे असतील फक्त नातवंडांच्या भेटीसाठी आसुसलेल्या नजरा. असं किड्या मुंग्यांचं जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं ना.
नाही मॅडम, हे असले कठोर शब्द तुमच्या तोंडी शोभा देत नाही. अहो कुठं गेली तुमची निर्भीडता? नाही, मी पाहिलेल्या आसावरी मॅडम अशा नव्हत्या. नाही मॅडम, तुम्ही मुळीच काळजी करू नका. हे पहा, आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत. पण मॅडम, तुम्ही असे एकटे राहण्यापेक्षा तुम्ही माझ्या घरी राहा.
काय तुझ्याकडे? आणि मी तुझ्याकडे कशी काय राहू?
अहो मॅडम, तुम्ही असं काय करताय? अहो आम्ही तुमचे कोणीच नाहीत का? अहो शाळेत असताना अगदी मनापासून शिकवायच्या, छान छान गोष्टी, खूप खूप चांगले संस्कार केलेत आमच्यावर. आज मी जे सुख उपभोगतोय ते केवळ तुमच्यामुळंच, आणि म्हणूनच मी तुम्हाला रितसर दत्तक घेण्याचा विचार करतोय. तुम्ही माझ्या घरी राहाल?
काय पोरा, तू मला दत्तक घेशील?
होय मॅडम, अहो मी तुम्हाला रितसर दत्तक घेतो. मी तुमचा आई म्हणून स्वीकार करतो.
हे पहा मॅडम, माझा मुलगा तुम्हाला दिसतं दत्तक घेतोय. तुमची स्वतःची सून आणि मुलगा तुम्हाला दूर लोटतोय. पण हा तुमचा विद्यार्थी तुम्हाला दत्तक घेऊन एक समाजकार्य करतोय. त्याला तुम्ही सहकार्य करा आणि जगाला आणि तुमच्या सुनेला आणि मुलाला दाखवून द्या की जगात अशीही माणसं आहेत.
मॅडम, मलाही असंच वाटतंय. तुम्ही आमच्या बाबांचा आणि ह्यांच्या बोलण्याचा विचार करा. मी तुम्हाला शब्द देते, तुम्हाला काहीही त्रास होणार नाही.
हे पहा मॅडम, तुम्ही आता कसलाही विचार करू नका. सारं तुमच्या मनासारखं होईल. आता फक्त तुम्ही मला फोन नंबर द्या, म्हणजे मी तुमच्या घरी मॅसेज करतो, म्हणजे त्यांचा शोधण्याचा त्रास कमी होईल.
ठीक आहे, देते नंबर. पण माझा मुलगा आणि सून मला पोलीस घेऊन न्यायला आले तर?
मॅडम, तुम्ही पोलिसांना कशाला घाबरताय? तुम्ही काही घाबरू नका, पोलीस तुमचं काही वाकडं करू शकत नाही.
अरे पण माझ्या सुनेचा भाऊ पोलीस आहे हो, तो मला घेऊन जाईल, त्याचीच फार भीती वाटते मला.
हे पहा मॅडम, तुम्ही अशा उगीच घाबरू नका. अहो माझ्यावर विश्वास ठेवा, पोलीस तुमचं काहीच करू शकणार नाही. आणि खरं तर प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, तुम्ही तुमच्या मर्जीनं कुठेही राहू शकता.
तू माझ्यासाठी एवढं का करतोस? तू मला का दत्तक घेतोस?
अहो मॅडम, तुम्ही माझ्या शिक्षिका आहात, तुम्ही माझ्यासाठी खूप केले. आणि खरं तर तुम्ही आश्रमातली वास्तविकता मला सांगितली, ती माझ्या हृदयात घर करून राहिली.
पोरा, तुझ्यावर आईने खूप चांगले संस्कार केले हो, पण त्या दिसत नाही इथे कुठे.
मॅडम, माझ्या सासूबाईंना 5 महिन्यापूर्वी देवाज्ञा झाली.
सॉरी, मला एवढं माहिती नव्हतं ग.
मॅडम, काही हरकत नाही. माझ्या सासूबाई आम्हाला सोडून गेल्या. या घराला त्यांची कमी होती, पण तुमच्या येण्यामुळे ती पूर्ण होईल. आता निर्णय तुमचा आहे. तुम्ही जर राहिलात आमच्यासोबत तर खूप आनंद होईल आम्हाला पण आणि तुम्हाला पण.
बरं मॅडम, तुमच्या घरी तेवढं कळवायचं राहिले, तेवढा तुमचा घरचा फोन नंबर द्या, मी त्यांना मेसेज करतो, म्हणजे त्यांचा शोधण्याचा वेळ वाचेल.
चालेल चालेल,
हां,
घे.
34 36.
24.
ओके.
विश्वास पाटलांचं हेच घर का?
हो, विश्वास पाटलांचं. या, बसा इथे.
आम्ही बसायला नाही आलोय.
अगं बाई बाई बाई, बघा कशी बसली माया माया. आरती करायची आरती आणि नैवेद्य वाढायच्या मड्यावर. आमची इज्जत घालून झालं असेल ना समाधान?
की आहे थोडा बाकी. अगं आई, अगं आमच्या मनाचा थोडा तरी विचार करायचास. माझी सगळी इज्जत धुळ्या मिळून टाकलीस तू.
हो ना, तुमची तेवढी मन, मला पण मन आहे, भावना आहेत, याचा तुम्ही दोघांनी कधी विचार केलात का?
बघा बघा, चोराच्या उलट्या बोंबा. तुमचाच विचार करून वृद्धाश्रमात पैसे भरले ना, आमचे काही पैसे वर नाही आलेत. आणखी काय करायला हवं तुमच्यासाठी? स्वतःही सुखाने राहत नाही आणि आम्हालाही सुखाने जगू देत नाही. पळकुटी कुठली?
बस ताई, शब्द जरा जपून वापरा. सासू आहे ती तुमची. पण मला एक कळत नाही, तुम्ही यांना वृद्धाश्रमात का पाठवताय?
का म्हणजे या बाईची लायकीच आहे ती. तुम्हाला म्हणून सांगते, ही बाई इतकी वाईट आहे ना की जगात दुसरी कोणी नाही.
हे बघा, काहीही झालं तरी तुम्ही त्यांना वाईट साईड बोलू शकत नाहीत, कारण सासू आहेत त्या तुमच्या.
अय्या, अहो मग तुमची काय करायची इच्छा आहे? सगळे काम धंदे सोडून यांची आरती करत बसू मी? अहो बघितलं, इथं पण येऊन यांचे कान भरले या बाईनं. तोंड दाखवायला जागा म्हणून ठेवली नाही.
आई, अजून किती त्रास देशील? वीट आलाय तुझा. अहो गावात चितू केलीस आमची. गावात तोंड दाखवायला जागा ठेवलीस नाही. त्यापेक्षा एखाद्या विहिरीत जाऊन जर जीव दिला असतास ना तर फार बरं झालं असतं, सुटलो असतो आम्ही एकदाचा. पण आई, तुला आता सांगून ठेवतो, परत जर तू अशी वागलीस तर गळा दाबून जीव घेईल.
हो, तोंड सांभाळा. तुम्ही तुमच्या आईला असा अभद्र काही शब्द बोलू शकत नाही.
आई, त्या आई नावाला कलंक आहे ही बाई. घर सोडून पळून आली ही पळकुटी बाई.
हो, पण त्यांनी एवढ्या टोकाचा निर्णय घेतलाय म्हणजे त्याचं कारणही तसंच असेल. तुम्ही त्रास देत असाल त्यांना.
हो हो, पण त्यात तुमचा काही संबंध नाही. तुम्ही आमच्या आईला इथे घेऊन आलात, तुम्ही तुमचं समाजकार्य पूर्ण केलं, मंडळ आभारी आहे. आता यापुढे आमच्या नात्यात तुम्ही नाक खुपसू नका, भारी पडेल तुम्हाला.
म्हणजे म्हणजे तुम्ही मला धमकी देताय?
हवं तर तसं समजा, हे तुम्हाला खूप महागात पडेल. आई चल, झाला तेवढा तमाशा खूप झाला, चल.
मी तुझ्यासोबत कुठे येणार नाही.
हो का? मग कुठे जाशील?
हे विचारण्याचा अधिकार तू केव्हाच गमावलास. मी जिवंत आहे ना, एवढं तुझ्यासाठी खूप आहे.
बघा कशी चुरूचुरू बोलतेय ती.
तू जिवंत आहेस थेरडे, तुझी तिरडी बांधून इथून फरफडत घेऊन जाईल. बघतो बघतो माझं कोण काय वाकडं करतोय तो. आणि हा जो तुला माज आलाय ना, तू चल, तू चल घरी, मग बघतोस तुला.
बस बस झाला नाल्या कार्ट्या, एक शब्द पुढे बोलू नकोस. मुलाच्या नावाला कलंक आहेस तू. असली मुलं जन्मल्यापेक्षा मेलेली बरी. अरे मगापासून बघतोय काय एक एक अभ्यास शब्द वापरतोय या माऊलीला. अरे या जन्मदात्री आईला तुम्ही म्हातारी फेटी बोलतोय. अरे पण ती वयाने झाली, तुम्ही अरे तुम्ही मनाने म्हातारे झालात. काय रे, कुणाचा माज उतरतोस या जन्मदात्री आईचा? अरे लाज वाटली पाहिजे तुला. जिने तुला नाव खाऊ घातलं, तुला हाताला धरून फिरवलं, तिला असा अजून शब्द बोलतोस? अरे कुठं फिरशील बापा?
हो काका, अहो फार बोललात तुम्ही. आणि कोण लागते हो तुमची? एक लक्षात ठेवा, तुमचे हे लेक्चर ऐकायला आम्ही ते आलो नाही.
अरे आलोक, हीच तुझी लायकी. अरे ह्या माऊलीच्या जीवावर, तुझ्या वडिलांच्या जीवावर तू अनेक डिग्र्या घेतल्या असशील, पण हे माझे वडील अशिक्षित असले ना तरी तुझ्यापेक्षा श्रेष्ठ आहेत ते.
माझं माझं नाव कसं तुम्हाला माहिती? कोण आहात तुम्ही?
कोण? मी मी विश्वास वामन पाटील. अरे तुझ्या सांगण्यावरून तुझ्या आईनं, म्हणजे आमच्या आसावरी मॅडमनं तुझ्या सांगण्यावरून मला रिस्ट्रिकेट केलं होतं.
काय, तो मुलगा तू होतास? पोरा विश्वास, मला माफ कर.
नाही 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 मॅडम, असं काही म्हणू नका. अहो त्यात तुमची काही एक चूक नव्हती. ह्या आलोकनं तुमच्यासमोर एक खोटा कावा निर्माण केला होता आणि त्याला तुम्ही फसलात. त्यात तुमची काही एक चूक नव्हती.
अच्छा, आता आलं माझ्या ध्यानात. म्हणजे त्या वेळचा बदला घेण्यासाठी तू माझ्या आईला इथे घेऊन आलास. वा छान. पण एक लक्षात ठेव, आता मी तुझं काही ऐकणार नाही. माझ्या आईला फरफडत घेऊन जाईन.
असं? पण एक लक्षात ठेवा आलोक, त्यांना इथून त्यांच्या मर्जीशिवाय कोणी घेऊन जाऊ शकत नाही. तो आलास तसा इथून चालता हो.
मला धमकी देतोस? मला धमकी देतोस? तुला माहित नाही मी काय करू शकतो ते.
अरे जा, तू माझं काही वाकडं करू शकत नाहीस.
ठीक आहे, मग दाखवतोस तुला. अंकिता, दादाला फोन लाव आणि ताबडतोब इथे बोलून घे.
अच्छा, म्हणजे तुझ्यात दम नाही म्हणून तू गुंड बोलावून घेतोस?
गुंड नाही, माझा दादा पोलीस हवालदार आहे. तुम्हाला जन्माची अद्दल घडवेल.
चुप, तुम्ही दोघाही चालतो त्या घरातून. आमच्या घरात येऊन आम्हाला दादागिरी शिकवताय. तुम्हाला माहित आहे तुझा भाऊ पोलीस असेल पण माझा विश्वास.
बाबा थांबा. अहो आपण काहीच वाईट केलं नाही तर आपल्याला वाईट होण्याचं किंवा घाबरण्याचं काहीच कारण नाही. येऊ द्या तिच्या दादाला, पाहतो काय करतोय ते.
तो हवालदार तुला खोट्या केसमध्ये अडकवेल हो. एकदा शिक्षा झाली ती बस झाली, परत परत तेच नको. त्यापेक्षा मी जाते वृद्धाश्रमात.
मॅडम, घाबरू नका, आमच्यावर विश्वास ठेवा. या, बसा इथे. ज्यांना आपल्या माणसांची किंमत नाही त्यांच्या पुढे शरणागती पत्करू नका. तुम्ही तुमच्या मतावर ठाम राहा, बाकी आम्ही बघतो.
वा वा वा, छान. अगं माझ्याच समोर माझ्याच सासूला भडकवतेस? हे बघ, रस्त्यावर आणेन तुला.
रस्त्यावर? आणि मला तू तू आणणार रस्त्यावर? आरशात तोंड बघितलंस का? तुला काय वाटलं सासूवर वर्चस्व गाजवतेस म्हणजे फार मोठा पराक्रम करतेस?
ओ बाई, आम्ही तुमच्या घरी आलो म्हणून तुम्ही आम्हाला वाटेल ते बोलू नका. या बाईला तुम्ही घरी आणून फार मोठी चूक केली. तिचा भाऊ पोलीस आहे, तो तुमच्यावर अशी खोटी केस दाखल करेल ना की तुम्हाला जन्माच्या अद्दल घडवेल. तो काय करेल ना ते लक्षात ठेवा. मग
अरे वा, मग मला तर अशा माणसांची फार गरज आहे. बोलवा की मग तुमच्या पोलीस हवालदाराला, पाहूया काय करतो तुमचा पोलीस हवालदार.
अंकिता, फोन लागत नाही का?
नाही, रेंजच नाहीये.
ठीक आहे, तुमचा फोन लागत नाही ना, चला हा माझा फोन घ्या आणि करा फोन तुमच्या पोलीस हवालदाराला.
हा घ्या.
हा हॅलो दादा, अंकिता बोलते.
हा अंके बोल.
अरे दादा, आज आईंना वृद्धाश्रमात सोडायचं होतं, पण त्या रात्रीच घरातून पळून आल्या.
काय मग सापडले की?
सापडल्यात, एका माणसाच्या घरी आहेत, पण ते यायलाच तयार नाहीत. आणि ही माणसं पण आम्हाला खूप उलट सुलट बोलतायत.
हा का, दे त्या भाडकावाला फोन दे.
घ्या बोला.
घ्या.
हॅलो, हा बोला साहेब.
काय हॅलो, कोण तू? बाईला किडनॅप केलंस? हा, खंडणी हवी की किडनॅपर आहेस की किडनॅप विकतोस तू? नाव काय तुझं?
अरे माझं नाव ऐकण्या अगोदर तू तुझं नाव सांग. कोण आहेस तू आणि कुठे पोस्टिंग आहे तुझी?
ए शान्या, मला उलट तू उत्तर करतोस? नाही तुझं अख्खा खानदान उद्ध्वस्त केलं ना तर नाव नाही लावणार बापाचं.
असं? अरे मग विसर बापाचं नाव, आणि हिंमत असेल तर ये माझ्या समोर.
<laughs> अरे मला चॅलेंज करतोस? अरे तुझ्यासारखे कित्येकांना देशोधडीला लावले मी.
हे बघ, हे बघ, तुझं सगळं बोलणं फोनवर रेकॉर्डिंग झालंय.
अरे मग काय करशील, उकळशील माझी? एवढा दम आहे तर नाव सांग.
ऐकायचंय? ऐकायचंय तर मग ऐक. माझं नाव पोलीस आयुक्त विश्वास वामन पाटील.
काय? सॉरी सर, तुम्ही? Sir good morning sir. Sir sir मला माफ करा, चुकलो मी.
ठीक आहे, तुझ्याकडे नंतर बघतो. ठेव फोन.
काय, तू पोलीस आयुक्त?
हो, मी पोलीस आयुक्त विश्वास पाटील.
काय विश्वास, तू तू पोलीस आयुक्त?
का आता का बोबडी वळली? नाही, मगापासून पाहतोय किडा वळवळतोय ना तुझ्या डोक्यात. अरे तुझं सगळं बोलणं ह्या इथे सीसी कॅमेऱ्यामध्ये कैद झालंय. आणि मला एक सांग, काय रे, ह्या तुझ्या माऊलीनं म्हणजे तुझ्या आईनं तिचं कर्तव्य पार केलं ना, मग तू काय केलंस? सांग ना, सांग ना, काय केलंस तू?
इकडे.
अरे ह्या माऊलीच्या नजरेला नजर भिडून सांग, अरे काय चुकलं हिचं, काय चुकलं हिचं म्हणून हिला वृद्धाश्रमात तू पाठवत होतास?
अहो घरात पसारा करतात आणि शेजारी पण.
चुप, तुला विचारलं. आलोक, अरे तुझी बायको म्हणजे नाकापेक्षा मोती जड वाटते. आणि मला एक सांग, अरे काय चुकलं ह्या माऊलीचं?
अरे तुला 9 महिने 9 दिवस उदरात बाळगून तुला जन्म दिला, लहानाचा मोठा केला, तुझ्या हाताला धरून तिनं चालायला शिकवलं, तुला लाहू खाऊ घातलं, त्याचे हे असे पाप फेडतोस? अरे कुठं फेडशील ही पाप? अरे तुला नरकात सुद्धा जागा मिळणार नाही.
सॉरी सॉरी, चुकलं माझं.
ठीक आहे मॅडम, ऐकताय ना? यावर तुम्हाला काय बोलायचं आहे?
हो, अर्थात आजपर्यंत मनात जे साठवलं, मला वाटलं आज नाही उद्या माझ्या मुलाचे डोळे उघडतील, पण दुर्दैव माझं. विश्वास, त्या मुला सुनेला सांग, ती ज्या घराबद्दल बोलते ना ते घर माझं आहे, माझं. आणि मुलाला म्हणावं, डोळ्यावर जी झापडं बांधलीत ना ती त्याने आता तरी खोलावी आणि आत्मपरीक्षण करावं, त्यातच त्याला त्याचं उत्तर सापडेल. आजपर्यंत लग्न झाल्यापासून सुनेने कधी सासूच्या अंगावरचा एक कपडा तरी धुतला का कधी? स्वतःच्या आई बरोबर तासन तास बोलतेस, पण माझी कधी विचारपूस तरी केलीस का ग? स्वतःच्या आईला गाठोडं भरून बांधून देतेस, पण माझ्या हातावर कधी एक तुकडा ठेवलास का? अगं ह्या वयात दोन शब्द जरी बोललीस ना तरी त्या आनंदाचे बोललेले शब्द खूप असतात ह्या वयात.
वा, तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या आईमध्ये सासूबाई न पाहता आई म्हणून जर पाहिलं तर त्याचा आनंद तुम्हाला मिळेल, पर्यायानं तुमच्या सासूबाईंना त्याचा आनंद मिळेल आणि मग भविष्यात तुमच्या मुलांवर चांगले संस्कार होतील. म्हणजे कसं की पुढे भविष्यात तुमच्यावरती पाळी येणार नाही वृद्धाश्रमात जाण्याची.
सॉरी, आम्हाला माफ करा, खरंच चुकलं आमचं.
हो.
हे पहा, तुम्ही माझी क्षमा मागण्याची गरज नाही. तुम्ही खरे गुन्हेगार आपल्या मॅडमच्या, तेव्हा मॅडमची क्षमा मागा.
आई, आई, चुकी झाली माझी, माफ कर मला.
आणि माझी पण चूक झाली, मला पण क्षमा करा. मी परत कधीच अशी चूक करणार नाही.
आई, तू देशील ती शिक्षा भोगायला मी तयार आहे, पण आम्हाला माफ कर आई.
ठीक आहे, उठा आणि ऐका शिक्षा, उठा. हे बघा, शिक्षाच ऐकायची आहे ना तुम्हाला, मग ऐका.
हो.
आजपासना मी मेल्यावर सुद्धा माझं दोघांनी तोंड बघायचं नाही.
काय
काय?
ठीक आहे, अजून माझं बोलणं संपलेलं नाही, अजून ऐकून घ्या. मी मेल्यानंतरही माझ्या कुठल्याही कार्याला तुम्ही पैसे खर्च करायचे नाही. तो अधिकार मी माझ्या मानसपुत्राला देते.
मॅडम,
आणि हे पहा, तुम्ही राहत असलेलं जे माझं घर आहे ना, ते येत्या 8 दिवसात तुमच्या सामानासहित खाली करायचं. तुमची सावली सुद्धा मला माझ्या घरावर नको. आणि एक लक्षात ठेवा, मी उद्याच मृत्यूपत्र तयार करणार आणि माझ्या पश्चात हे सर्व जे माझं आलिशान घर आहे ना, हे माझ्या नातवंडांच्या नावे होणार. त्यामुळे आता काही एक एक शब्द न बोलता तुम्ही आता निघायचं आणि हीच krodhit aiichi adnya असं समजायचं.
अभिनंदन मॅडम, तुमच्या या निर्दयी मुलांना योग्य ती शिक्षा दिली. असहाय्यतेचा फायदा घेऊन सासूचा जाच करणाऱ्या सुना आणि मुलं यापुढे 10 वेळा विचार करतील.
बाबा जरा थांबा, मी तुमची आणि मॅडमची प्रतिक्रिया समजू शकतो.
चला
आलोक थांब.
साहेब, मी आईचं हे रूप या आधी कधी पाहिलं नव्हतं.
आलोक, अरे मी साहेब नाही, मी तुझा वर्गमित्र. खरं तर तुम्ही मॅडमना आजवर कधीही ओळखलेलं नाही. मॅडमचा गेलेला आत्मविश्वास आता पुन्हा नव्यानं निर्माण झालेला आहे. मॅडम तुम्ही ठीक आहात ना?
अगदी फ्रेश वाटते, डोक्यावरचं ओझं उतरल्यासारखं वाटते. पण मी काय बोलते, आलोकला दिलेली शिक्षा योग्य आहे ना?
मॅडम नाही, तुमच्यावर ओढवलेल्या परिस्थितीचा विचार करता तुम्ही ह्या दोघांना दिलेली शिक्षा योग्यच आहे. पण
पण काय पोरा, तूच आता मला मार्ग दाखव, सांग मी काय करू?
मॅडम मी सांगितलेलं कराल, ऐकाल माझं?
अरे तुझ्यामुळेच माझा गेलेला आत्मविश्वास मला परत मिळाला, माझी गेलेली उमेद मला परत मिळाली. पण आता मला एक सांग, मी तुला शाळेतून रस्टिकेट केलं, पण त्याचा राग तू मनात न धरता मला तू एवढी मदत कशी काय केलीस?
मॅडम तुम्ही मला रेस्टिकेट केलं, शाळेतून काढून टाकलं, पण सत्य कळल्यानंतर तुम्ही मला दुसऱ्या शाळेत ॲडमिशन मिळवून दिलं. इतकंच नाही तर माझ्या नावे बँक अकाउंट खोलून त्यात पैसे जमा करू लागले. आणि जेव्हा तुम्ही रिटायर झाला तेव्हा एक भली मोठी रक्कम माझ्या खाते जमा केली. हे कोणालाही कळू दिलं नाही किंवा तुम्ही पुढं आला नाही.
हे तुला माहिती होतं?
होय मॅडम, मला सर्व माहीत होतं. हे पहा, अहो तुम्ही माझ्यासाठी दैवत आहात. तुम्ही माझ्या नावे फार मोठी रक्कम जमा केली आणि त्या पैशातून मी तुमच्याच नावे आसावरी मॅडम या नावे वृद्धाश्रम चालू केला. आणि आलो त्याच आश्रमात तू तुझ्या आईची भरती करणार होतास. नाही, मला हे कळलं म्हणून तुम्हाला भेटण्यासाठी मी आज तुमच्याकडे येत होतो, पण रस्त्याने येता येता मला तुमच्या ह्या मातोश्री, माझ्या मॅडम दिसल्या. मला राहवलं नाही आणि म्हणून मी त्यांना इथं घेऊन आलो.
वा, जिंकलंस पोरा. तुला केलेल्या मदतीचं तू सोनं केलंस. बोल, आता मी काय करू तुझ्यासाठी?
मॅडम, अहो तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. ह्याने केलेली चूक क्षमा करण्याच्या योग्यतेच नाही, पण तुमच्या नातवंडांचा विचार करून तुम्ही ह्यांना माफ करावं अशी माझी प्रांजळ इच्छा आहे.
विश्वास पोरा, तुझ्या शब्दाने मन जिंकलं माझं. पण मी काय बोलते, ह्यांना आता ह्यांची तरी माफी मागवते तुझ्या वडिलांची.
काका, चूक झाली आमची, माफ करा.
अरे
ठीक ठीक आहे, पुन्हा अशी चूक करू नका.
यापुढे आम्ही असं नाही वागणार.
अरे पोरांनो, केलंय तुम्हाला माफ. असे बघताय काय? चला आता आपल्या घरी चला.